जय भीम. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामध्ये असलेले वैचारिक मतभेद याविषयी आपण जाणून घेतलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर आंबेडकरांना गांधीजींचे चरित्र लिहायचे होते याविषयी जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. The Case of the Untouchables in India After Independence, स्वातंत्र्योत्तर भारतातील अस्पृश्यांची परिस्थिती. या ग्रंथात अस्पृश्यांची स्थिती स्वातंत्र्योत्तर काळात सुधारली की तिचा वेग मंदावला याबद्दलची माहिती साधक बाधक पुराव्यानिशी देण्याचे बाबासाहेबांनी ठरविले होते. त्यांची स्थिती सुधारण्याचा वेग मंदावला आहे ही भूमिका विशद करून सदर ग्रंथ युनोकडे पाठविण्याचा त्यांचा विचार होता. युनोने अस्पृश्यांचा प्रश्न इतर देशातील मागासलेल्या वर्गांच्या प्रश्नाबरोबर निगडीत करावा, त्यांची स्थिती सुधारण्यासाठी भरभक्कम योजना हाती घ्यावी असा या ग्रंथाचा आशय होता. परंतु ग्रंथ संपूर्णपणे लिहून पूर्ण झाला नाही. Riddle of Gita, Riddle of Vishnu, Riddle of Trimurti आणि रिडल ऑफ वुमन्स या ग्रंथासाठी बाबासाहेबांनी सामग्री जमवून ठेवलेली होती. या ग्रंथाची पहिली काही पाने त्यांनी एकोणीसशे छप्पनच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लिहिलेली होती. ही योजलेले ग्रंथ त्यांना पुरे करता आले नाहीत, कारण की एकोणीसशे छप्पनच्या डिसेंबरमध्येच त्यांचे परिनिर्वाण झाले. एकदा नानकचंद रतू बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की तुम्ही तुमचे आत्मचरित्र का लिहित नाही? नानकचंद रतू म्हणाले, तुम्हाला जशा आठवणी आठवतील तशा मला निवेदन करा, मी नोट्स घेतो, मग त्या जुळवून तुम्हाला आत्मचरित्राचा ग्रंथ तयार करता येईल. बाबासाहेब म्हणाले, माझे चरित्र विस्तृत प्रमाणात खैरमोडी लिहित आहेत, तर इतरांना न सांगता येणाऱ्या काही गोष्टी आहेत तशा, पण त्या आपण नंतर बघू. परंतु मला गांधींचे चरित्र लिहायचे आहे. त्यांच्या चरित्रकारांनी गांधीला खऱ्या स्वरूपात मांडलेलेच नाही. मला जसे गांधीचे जीवन भावले आहे तसे ते कोणालाच ओळखता आलेले नाही. त्या माझ्या दृष्टिकोनातून मी गांधींचे चरित्र लिहीन. नंतर वेळ मिळाल्यास माझे, पण या दोन्ही गोष्टी त्यांच्या हातून होऊ शकल्या नाहीत. गांधींचे चरित्र बाबासाहेबांच्या हातून लिहून झाले असते तर साऱ्या जगात त्यांनी खळबळ उडवून दिली असती. पण कालाय तस्मै नमः हेच शेवटी म्हणणे भाग पडते. तर मित्रांनो, बौद्ध धम्म आणि डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा प्रचार करण्यासाठी आम्ही यूट्यूब चॅनल तयार केलेले आहे. तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद. जय भीम.